हिवाळ्यात सकाळच्या कुडकुडत्या थंडीमध्ये गरमागरम वाफाळता चहा कॉफीसोबत खाण्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनमध्ये देण्यासाठी, त्याचबरोबर दिवसभराच्या अधेमध्ये लागणाऱ्या छोट्या मोठ्या भुकेसाठी हे तांदळाच्या पिठाचे वडे एकदम मस्त आहेत. कमी तेलकट खुसखुशीत होणारे हे तांदळाच्या पिठाचे वडे सहा ते सात दिवस व्यवस्थित टिकतात, त्यामुळे तुम्ही याला प्रवासामध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता. एखादी तिळाची चटणी, शेंगदाण्याची चटणी, दही किंवा चमचमीत अशा बटाट्याच्या भाजीसोबत हे वडे खायला खूप छान लागतात. तांदळाच्या पिठापासून हे वडे आपण बनवलेले असल्यामुळे ते मस्त कुरकुरीत खुसखुशीत होतात, अजिबात तेलकट होत नाहीत, छान टम्म फुगतात. तर हे झटपट तयार होणारे मस्त असे खुसखुशीत आणि कुरकुरीत तांदळाच्या पिठाचे वडे कसे बनवायचे ते बघूयात. तर सुरुवातीला आहे ना, त्यासाठी आपल्याला एक हिरव्या मिरचीचं वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये चार हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे आणि त्याचबरोबर सात ते आठ लसणाच्या पाकळ्या काढून घेतल्या आणि पाणी न घालताच मिक्सरवर फिरून याला छान असं जाडसर वाटण करून घेतलेलं आहे. हिरव्या मिरचीचं वाटण तयार करून झाल्यानंतर आता आपण वड्यासाठी किंवा तांदळाच्या पुरासाठी पीठ मळून घेऊ. इथे मी आहे ना एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. एका बाउलमध्ये हे तांदळाचं पीठ आपल्याला काढून घ्यायचं आहे. वडे छान कुरकुरीत आणि खुसखुशीत व्हावेत याकरता इथे मी घेतलेलं आहे दोन चमचे बेसन पीठ. सोबतच आपल्याला यामध्ये दोन चमचे बारीक रवा घालायचा आहे, ज्यामुळे आपले वडे छान कुरकुरीत होणार आहेत. यामध्येच आपल्याला एक चमचाभर धणे जिरे पावडर घालायचे आहे. सोबतच आपण यामध्ये दोन चमचे तीळ घालणार आहोत. यामध्येच आता पाव चमचा आपल्याला हळद घालायची आहे. त्यानंतर यामध्ये घालूयात चवीपुरतं मीठ आणि यानंतर आता आपल्याला यामध्ये घालायचे आलं, लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट. सोबतच आता यामध्ये आपल्याला घालायची भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर. ताजी फ्रेश कोथिंबीर यामध्ये भरपूर अशी घातली ना की वडे चवीला खूप छान लागतात. सगळं साहित्य व्यवस्थित आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. तांदळाच्या पिठाचे हे गरमागरम वडे खायला अतिशय कुरकुरीत, खुसखुशीत आणि खमंग लागतात. तर हे बघा, सगळं साहित्य पिठामध्ये व्यवस्थित मिसळून झालेलं आहे. आता हे पीठ मळण्याकरता इथे आपल्याला आहे ना गरम पाण्याचा वापर करायचा आहे, म्हणजे हाताला सोसवेल इतपत पाणी मी गरम करून घेतलेलं आहे. आणि आता हे पाणी घालून आपल्याला पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. हे पीठ मळण्याकरता थंड पाण्याचा वापर न करता कोमट पाणी किंवा गरम पाण्याचाच आपल्याला वापर करायचा आहे. तर हे बघा, थोडं थोडं पाणी यामध्ये घालायचं आणि पिठाचा छान असा आपल्याला घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. पीठ असं मळून घेतलं की यावरती आहे ना एक चमचाभर आपल्याला तेल घालायचं आहे आणि पुन्हा एकदा पिठाला व्यवस्थित मळून छान असं एकसारखं करून घ्यायचं आहे.
तर हे बघा, पिठाचा छान असा मौसूद गोळा या इथे मी मळून घेतलेला आहे. आता यानंतर आहे ना आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे आणि पाच दहा मिनिटांसाठी पीठ आपण असंच भिजत ठेवणार आहोत. तर हे बघा, दहा मिनिटं मी पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता आपण तांदळाच्या पिठाचे लगेचच वडे बनवायला घेऊ. तर या पिठापैकी पेढ्या एवढ्या आकाराचा किंवा लिंबा एवढ्या आकाराचा गोळा घ्यायचा आहे. याला छान आपल्याला गोलाकार करून घ्यायचा आहे. त्यानंतर आज इथे आपण आहे ना हे तांदळाच्या पिठाचे वडे लाटून न घेता थापून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एक प्लास्टिक शीट घेतलेली आहे. यावरती एक चमचाभर तेल आपल्याला घालायचं आहे आणि प्लास्टिक शीटला तेल व्यवस्थित हाताने लावून घ्यायचं आहे, म्हणजे मग पीठ याला चिकटणार नाही. पिठाचा गोळा यावरती ठेवायचा आहे आणि त्यानंतर दुसरी प्लास्टिक शीट यावरती ठेवून द्यायची आहे. त्याला सुद्धा थोडासा तेलाचा हात पुसून घ्यायचा, म्हणजे पीठ याला चिकटत नाही. यानंतर काय करायचं, इथे मी ना प्लेट घेतलेली आहे. या प्लेटने पिठाचा गोळा आपल्याला असा प्रेस करून घ्यायचा आणि मस्त असे या प्लेटने बघा फटाफट अगदी हे वडे बनून तयार होतात. प्लेटने प्रेस करून घेतलं, त्यानंतर आहे ना कुठे जर हे जाड पातळ असेल तर आपल्याला हाताने असं छान एकसारखं करून घ्यायचं आहे. तर मस्त असे गोलाकार वडे बनून तयार होतात. इथे मी प्लेटच्या मदतीने हे वडे तयार करून घेतलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याला लाटून सुद्धा घेऊ शकता. तर असे एक एक वडे आपण बनवून तळून घेणार आहोत. तर हे बघा, वडे तळण्याकरता गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. मोठ्या गॅसवरतीच याला आपल्याला ना छान असं दोन्ही बाजूंनी तळून घ्यायचं आहे. तर वडे तळत असताना गॅस मोठाच ठेवायचा, म्हणजे मग ते अजिबात तेलकट होत नाहीत, मऊसुद्धा पडत नाही. झाऱ्याने ना वड्यांच्या वरच्या बाजूला अशा पद्धतीने तेल उडवत राहायचं आहे, म्हणजे मग ते मस्त असे टम्म फुगतात. तर हे बघा, वडा किती छान टम्म फुगलेला आहे. लगेचच याला तेलातून आपल्याला काढून घ्यायचं नाहीये, तर हलकासा तांबूस रंग येईस तोपर्यंत छान खरपूस असे हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. दोन्ही बाजूंनी जवळपास एक दोन ते तीन मिनिटांसाठी हे वडे छान असे तळून घेतले ना की खायला अतिशय कुरकुरीत लागतात, छान खरपूस होतात. तर हे बघा, मस्त असा हा वडा टम्म फुगलेला आहे आणि अशा पद्धतीनेच इथे मी ना तांदळाच्या पिठाचे काही वडे तयार करून घेतलेले आहेत. अतिशय कुरकुरीत, चमचमीत आणि खुसखुशीत असे हे तांदळाच्या पिठाचे वडे बनून तयार होतात. हे वडे बघा अजिबात तेलकट झालेले नाहीयेत, मस्त असे कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेले आहेत. या आवाजावरून तुमच्या लक्षात आलंच असेल की वडे किती छान कुरकुरीत झालेले आहेत. खायला सुद्धा मस्त ते खमंग लागतात. पाच ते सहा दिवस व्यवस्थित टिकतात, त्यामुळे तुम्ही हे वडे प्रवासामध्ये सुद्धा नेऊ शकता. एखाद्या चटणीसोबत, दह्यासोबत खायला खूप छान लागतात. मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा तुम्ही याला अगदी झटपट तयार करून देऊ शकता. तर ह्या कुडकुडत्या थंडीमध्ये असे हे गरमागरम कुरकुरीत, चमचमीत आणि खमंग असे तांदळाच्या पिठाचे वडे तुम्ही सुद्धा एकदा नक्की करून बघा आणि रेसिपी कशी झाली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर एक लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.